जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
Iba Sara.
आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रामधील 15 एप्रिल 2019चे. पाहूया सुरुवातीला अमरावती आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6425 रुपये. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 4295 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. राळेगाव आवक आहे 2800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6325 रुपये. परशिवनी आवक आहे 160 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. परभणी आवक आहे 1100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. जाफराबाद आवक आहे 120 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. उमरेड आवक आहे 346 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6420 रुपये. मनवत आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6411 रुपये. काटोल आवक आहे 185 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. सिंधी सेलू आवक आहे 1939 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6500 रुपये. वर्धा आवक आहे 300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6200 रुपये. मारेगाव आवक आहे 249 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. पुलगाव आवक आहे 2300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6350 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.